Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
उमेदवारी करत आहात, कुठले विकासाचे मुद्दे तुम्ही घेऊन जनतेसमोर जाणार?
सर्वप्रथम सर्व महामानवांना त्रिवार वंदन करतो. ज्या पक्षाची स्थापना कांशीरामजी, माननीय कांशीरामजींनी केली आणि चार चार वेळ बहीण मायावतींना मुख्यमंत्री केला, त्या मायावतींना मी प्रणाम करतो आणि माझ्याकडनं त्यांना ग्वाही देतो, मी खरा शिपाई राहील बहुजन समाज पार्टीचा. या रावेर मतदारसंघातून मी निवडून येईल आणि बहीण मायावतींचे मी पंतप्रधान बनण्यासाठी माझ्याकडनं एक वोटाचं, एक मोलाचं वोट बाबासाहेबांनी जे दिलेलं आहे ते वोट मी जाहीर करून बहीण मायावतींना पंतप्रधान बनवेल, यांची बहीण प्रधानची. आता राहिला मुद्दा, मी ज्या मुद्द्यासाठी इथे आलेलो आहे तो मुद्दा म्हणजे आता मी काय सांगणार आहे, भारताचे संविधान, भारताचं संविधान हाच माझा मेन आयडिओलॉजी आहे, हाच माझ्या पक्षाची मुद्दा आहे. ज्या भारताची आयडिओलॉजी आहे, जे संविधान आहे, ज्या संविधानासोबत हे सर्व खेळ होत आहे, त्या संविधानाच्या आळ घेऊन की प्रोग्रेसचे जे हे खेळ करत आहे गव्हर्नमेंट, ते रोखण्यासाठी मी तुमच्या सर्वांना शिक्षण क्षेत्रामध्ये तरक्की करण्यासाठी जे पेपर फुटत आहे तुमच्या आमच्या मुलांना, ते पेपर फुटले नाही पाहिजे, त्याच्यासाठी तुमच्या माझ्या मुलांसाठी जे जे क्षेत्र मी तयार करणार आहे तो एक मुद्दा. जे कृषीचा मुद्दा आहे, कृषीसाठी न्याय देण्यासाठी, सर्वसामान्य जे शेतकऱ्यांना न्याय देण्याचा, त्यांना जेवढं सोन्याचा भाव आहे तेवढाच भाव त्यांना मी कापसाचा देणार आहे, हेही माझी आयडिओलॉजी. जी महिलांसाठी, महिलांना या महाराष्ट्रामध्ये जो त्रास होतो, तुम्ही आम्ही बघा की परिचारिकांचे मोर्चे, तुम्ही आम्ही बघा की जे अंगणवाडीचे मोर्चे, तुम्ही आम्ही बघा की ग्रामसेविकांचे मोर्चे, हे किती मोर्चे निघून राहिलेले, यांना न्याय देऊन राहिले. मराठा आरक्षणाचा प्रश्न जो आहे जरांगे पाटलांनी मांडला, तो प्रश्न मला आवडलेला आहे. मी त्यांच्या पाठीशी निवडून आलेले खंबीरपणे उभे राहणार. त्यांना मी 10% आरक्षण 25% कसं राहील यासाठी मी लढा देणार आहे त्यांच्या खांद्याला खांद्याला. तो एक प्रश्न मला जिवंत वाटतो आहे. जो प्रश्न आज नद्यांचे प्रश्न जे इथे पडलेले आहे, तुमचे तापीची नदी बघा, या केळ्यांचे प्रश्न बघा, हे जे नदी तुम्ही जागोजागी धरणं बांधून जे ओसाण पाडून टाकलेलं आहे, त्या नदीचे पात्र मी मोठे करणार आहे. म्हणजे नदीचे पात्र मोठे करून माझ्या शेतकऱ्यांचं उत्पन्न मी वाढवणार. जे कृषी क्षेत्रात जे फवारणी मारत आहे, जे फवारणी मारून तुमचं माझं आयुष्य धोक्यात टाकणार आहे अंगुराच्या पाय, या कांद्यांची आयात निर्यात करून जे राहिलेले गव्हर्नमेंट खोटी आयात करून नाशिकवाले लोक माझे उपाशी मरत आहे. या माझ्या भवन बांधवांना तुम्ही लक्षात ठेवा की कांदा कुठून आयात होऊन राहिला, निर्यात होऊन राहिलेला आहे. मग माझ्या देशातला कांदा का बरं निर्यात होऊन नाही राहिलेला, हा बेकाराचा प्रश्न. माझ्या अंगूरवाल्या बांधवांना तो जेव्हा जेव्हा निसर्गाची दुर्सृष्टी होते तेव्हा त्यांना खरोखर भरपाई का बरं देण्यात येत नाही, त्यांच्याकडे का बरं दुर्लक्ष करत आहे, तो एक मोठा प्रश्न माझा.
सर, एक विषय आहे की तीन तीन मंत्री आहेत, तीन तीन मंत्रीची ताकद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहे त्यांच्या पाठीशी आहे.
दोन टर्म खासदार राहिले.
त्यानंतर एकनाथ खडसे भाजपमध्ये प्रवेश करणार आहे, एक मोठं ते आव्हान तुम्हाला उभं करू शकतात. त्याचप्रमाणे श्रीराम पाटील देखील रावेर लोकसभेतून उमेदवारी करतायत. एक आव्हान कसं फील करताय? दिग्गज पक्षांचं हे आव्हान असणार आहे आपल्या पाठीशी, काय?
हा जो पक्ष उभा जो केलेला आहे, मान्य बाबासाहेबांनी जी घटना लिहिली आहे, हजारो आव्हान पेरून त्यांनी शिक्षण घेतलेले, गरीबा घरच्या मुलांनी शिक्षण क्षेत्रात तुम्ही आमच्यासारख्यांनी मोठे झालेले आहे. आता हजारो असे तुम्हाला पुढे स्पीड ब्रेकर येतील आयुष्यात, तुम्ही याला पार करूनच तुम्हाला आयुष्यात पुढे जावं लागेल. हे माझे दोन छोटे मोठे, मला तर काही जास्त मोठे स्पीड ब्रेकर वाटत नाही, तुम्ही म्हणता ते मोठे आहेत, पण माझ्यासमोर जनतेचा सपोर्ट आहे, माझ्यासमोर रावेर मतदारसंघातल्या जनता, सर्व जनता वोटर जे माझे आहेत त्यांचा मला सपोर्ट आहे, ते मला या स्पीड ब्रेकर मधून पार करून नेतील. आणि हे जे आहे हे कुठल्याही पक्षात कोणीही उडी मारू द्या, या घरातून त्या घरात जाऊ द्या, हे तुम्हाला आयडिओलॉजी महाराष्ट्रात दिसून आलेली आहे. हे स्वार्थापायी राजकारण चालू आहे, हे स्वार्थाचं राजकारण सगळ्या जनतेला दिसून आलेलं आहे. कोणी कोणत्याही पक्षात जाऊ द्या, का बरं आता भाऊ तिकडे गेले लक्षात येत नाही का? का बरं मग आपल्या मुलीला तिकडे राष्ट्रवादी ठेवलं हे लक्षात येत नाही का? का बरं भाऊंना यांना तिकडे जे 2 वर्ष 2-4 8 दिवसापर्यंत बीजेपी का बरं तुतारी तिकीट दिलं हे लक्षात येत नाही? कोणाला कुठून उठून आले कुठे? ते सच्चे माझे वोटर निष्ठावान जे माझे बंधू आणि भगिनींना वोटवाले आहे, खरोखर विचारपूर्वक वोट मारा. बाबासाहेबांनी तुम्हाला स्वातंत्र्य दिलंय, तो स्वातंत्र्याचा खरोखर खरोखर मला विचार करून हात जोडून विनंती आहे मला तुम्हाला, आम्हाला फक्त पक्ष जातीभेद या गोष्टी सोडून द्या. एक खरा माणूस जर असेल त्याच माध्यमाने तुला मला वोट मारा. आणि हे जे पत्रकार बंधू मला मोठे म्हणतात की मोठे.